दिल्ली, देशाची राजधानी आणि तिथे लाल किल्ल्याजवळ एक भयानक स्फोट, आठ लोकांचा मृत्यू, अनेक जखमी. पण या घटनेने फक्त दिल्लीच नाही तर संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. प्रश्न हा नाहीये की स्फोट कसा झाला, प्रश्न हा आहे की या स्फोटाचे धागेदोरे थेट पुलवामापर्यंत कसे पोहोचले आणि फरीदाबादमध्ये सापडलेल्या दोन हजार नऊशे किलो स्फोटकांचा याच्याशी काय संबंध? तपास यंत्रणांना एक व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलवर संशय आहे, ज्या चक्क डॉक्टर आणि उच्च शिक्षित तरुण आहेत. आत्तापर्यंतच्या तपासात काय काय समोर आलंय, कोणता नवीन आणि भयानक कट रचला जात होता, जाणून घेऊया आजच्या या रिपोर्टमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. सगळं काही नॉर्मल होतं. सोमवारची संध्याकाळ, लाल किल्ल्याजवळील सुभाषनगर मार्गावर ट्रॅफिक सिग्नलवर गाड्या थांबल्या होत्या. गर्दीचा भाग. संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी एक सफेद I twenty कारमध्ये भीषण स्फोट झाला. आवाजाने दोन किलोमीटरपर्यंतचा परिसर हादरला. आजूबाजूच्या सहा ते सात गाड्या आणि रिक्षा जळून अक्षरशः खाक झाल्या. लोकांना वाटलं सीएनजी सिलेंडरचा स्फोट असेल, पण तीव्रता खूप जास्त होती. हे स्पष्टपणे I E D स्फोट होता. Delhi police, N I A, N S G teams लगेच पोहोचल्या. UAPA अंतर्गत गुन्हा दाखल झाला. म्हणजे हा हल्ला एक टेरर अटॅक म्हणून तपासला जातोय. आता सर्वात मोठा ट्विस्ट, ज्या कारमध्ये स्फोट झाला त्याचं रजिस्ट्रेशन हरियाणाचं होतं. पोलिसांनी मालकाला पकडलं. तो म्हणाला, मी कार विकली. कारचे मालक बदलले गेले आणि शेवटी मालक कोण निघाला माहिती आहे? चक्क जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथील एक डॉक्टर, Dr Umar Mohammad. धक्कादायक बाब म्हणजे उमरचा संबंध त्याच टेरर मॉड्यूलशी होता, जो काही तासांपूर्वी फरीदाबादमध्ये उघडकीस आला होता. दिल्ली स्फोटाच्या आदल्या रात्री आणि दिवशी जे अँड के आणि हरियाणा पोलिसांनी फरीदाबादमध्ये मोठी कारवाई केली होती. दोन वेगवेगळ्या घरांवर छापे टाकून तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त केली. त्यात अमोनियम नायट्रेट हे होतं, जे I E D बनवण्यासाठी वापरलं जातं. सोबतच A K forty seven rifle, पिस्तुलं आणि वीसपेक्षा जास्त टायमर मिळाले. या मॉड्यूलमध्ये डॉक्टर्स होते, डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर आदिल. त्यांनीच हे स्फोटके लपवून ठेवली होती. तपास यंत्रणांना मुख्य संशय काय आहे माहिती आहे? हा स्फोट पूर्वनियोजित सुसाईड अटॅक नव्हता. डॉक्टर उमरने पळून जाण्याच्या प्रयत्नात घाबरून हा स्फोट घडवून आणला असावा. जेव्हा फरीदाबादमध्ये डॉक्टर मुजम्मिल आणि आदिल पकडले गेले, तेव्हा डॉक्टर उमरला समजलं की आता आपलं काही खरं नाहीये. तो दिल्लीत घुसला, कार पार्क केली. कदाचित त्याला स्फोटके दुसरीकडे न्यायची होती किंवा दिल्लीत वेगळाच कट करायचा होता. पण जेव्हा त्याला पकडलं जाण्याची भीती वाटली, तेव्हा त्याने पॅनिकमध्ये कारमध्येच बॉम्बस्फोट घडवला असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. या प्रकरणाने आणखी एक भयानक सत्य समोर आलंय. हे सगळे उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, कुणी प्रोफेसर आहे. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी आणि एन I पथकाचं म्हणणं आहे की पाकिस्तानमधून ऑपरेट होणारे हँडलर्स, Jaish-e-Mohammed सारख्या संघटना आता व्हाईट कॉलर लोकांना टार्गेट करत आहेत. सोशल मीडिया, इन्क्रिप्टेड ॲप्सवरून ब्रेनवॉश करून, चॅरिटीच्या नावाखाली फंड गोळा करून हे सगळं चाललंय.
कोणी डॉक्टरांवर संशय घेत नाही. याच गोष्टीचा फायदा घेतला गेला होता. दिल्ली हाय अलर्टवर आहे. एन I A तपास करत आहे आणि या डॉक्टर मॉड्यूलचा मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. स्फोटात सापडलेल्या मृतदेहांच्या डी एन ए चाचणीतून डॉक्टर उमरची ओळख पटल्यावर आणखी गोष्टी स्पष्ट होतील. पण एक गोष्ट नक्की आहे, देशाच्या सुरक्षिततेसाठी हे नवीन आव्हान खूप गंभीर आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.